नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
नामदेव रंगनाथ.
तर या ठिकाणी नामदेव रंगनाथ सरकाळे, मुक्काम पोस्ट पिंपळनेर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 1/5/2024 रोजी. तर या ठिकाणी आपला पिंपळनेर गावामधला हा दुसरा पॉईंट आहे, पॉईंट नंबर दुसरा आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला 3 ते 4 झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 150 ते 160 फूट ह्याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फुल 2.5 इंच पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.